नाशिककरांच्या नवसाला पावणारे दैवत नवशा गणपती या ठिकाणी सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू असल्याने नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. त्यातच शनिवार रविवार सुट्टी असल्याने भाविक नवशा गणपती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येतात. लहान लहान बाळांना देखील आपल्या घेऊन येत असतात. तसेच गोदावरी नदीचा सुंदर असा बाजूला काठ असल्याने या ठिकाणी बोटिंगचा देखील आनंद घेतात. नाशिककरांच्या नवसाला पावणारे दैवत नवशा गणपती असल्याने अनेक जण या ठिकाणी नवस पूर्ण झाल्यानंतर नवस पूर्तता झाल्यानंतर नवस देखील करतात. तसेच अनेक जण आपल्या मनातील इच्छा या ठिकाणी असलेल्या उंदीर मामांच्या कानामध्ये सांगतात.
कानामध्ये सांगतात.
अनेक जण आपल्या इच्छा नवशा गणपतीला बोलून दाखवतात व त्या नवशा गणपती पूर्ण करतो असे भाविकांचे म्हणणे आहे. दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये सुट्टी असल्याने नाशिक शहरातून तसेच जिल्ह्यातून देखील भाविक नवशा गणपती या ठिकाणी येत असतात. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्याने नाशिक शहरातील तपोवन, फाळके स्मारक, त्र्यंबकेश्वर, सप्तशृंगी मातागड इत्यादी ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी वाढलेली आहे. नवशा गणपती या ठिकाणी देखील भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी आलेले आहेत.
या पुढे या बरं. हे घ्या. चला चला ताई.
आपण
नाही घेऊन गेले
राजा
काका, घेऊन गेले ना आतमध्ये. या पुढे या. या पुढे या बरं.
ए बाबू थांब.
चला द्या इकडं.
इकडे ना.
इकडे.
रोशनी, ते ना नारळ हे करायचे ना.
चलो.